नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. आता सर्व व्यवस्था सुचारू होती. प्रभावती योग्य तेच करत होती. आम्ही आता परतणार आहोत. निघण्याचा विचार केला की प्रभावती म्हणायची, त्वरेनं जाऊन काय करणार आहात, इथेच वास्तव्य करावं. सहा मास झाले, सात मास झाले, आता अनुमती द्यावी देवी. हसायची. पुढच्या मासात असं म्हणायची. दोन पुत्रांना घेऊन राज्यशासन करणाऱ्या प्रभावतीला नकार देणं कठीण व्हायचं. मार्गशीर्ष संपता संपता ग्रीष्म संपत आला तरी ते विदर्भातच होते. नित्यनेमानं प्रातःकाळी रामगिरीवर जाऊन देवदर्शन घ्यायचा यांचा नित्यक्रम झाला होता. तो त्यांना प्रिय होता. रात्र संपता संपायची नाही. आता मात्र जायचंच. त्यांनी प्रभावतीला जाण्याची अनुमती मागितली. ती म्हणाली नम्रपणे, आम्हाला कल्पना आहे आपण इथे एकाकी आहात. आम्हाला तुमची सोबत झाली, परंतु आता केवळ एवढंच निश्चित म्हणतो, केवळ वर्षा ऋतू जाऊ द्या, कारण सरसरिता वर्षाधारात भरलेल्या असतात. अरण्य प्रदेश जलधारात निथळत असतो. अशा वेळी जाऊ नये ही विनंती. आपण अवश्य जावं, आम्ही आपल्याला प्रतिबंध करणार नाही. आकाश कृष्णमेघ येण्याची संभाव्यता होतीच. प्रत्येक रात्र मधुलिका उत्कटतेने जाणवत होती. मन रमवण्यासाठी त्यांनी वाकाटकाचा कुलवृत्तांत वाचायला घेतला. यापूर्वी जाण्याच्या आधी त्यांना अभिप्राय प्रभावतीला द्यायचा होता. तिला निश्चितच अपेक्षित असणार. कालिदासांनी कुलवृत्तांत वाचायला सुरुवात केली. कालिदास वाचत होते. मुख्यतः त्यांचं फारसं लक्ष त्यात नव्हतं आणि इतिहासही ज्या पद्धतीनं लिहायला हवा होता तसा लिहिला गेला नव्हता. स्त्री सारं बालवय मातृगृह विसरून पतीसह सारं सोडून दूरस्थ राज्यात आपलेपणानं स्वतःचं स्थान निर्माण करते, परंतु पुरुष मात्र त्याच त्या वर्तुळात पुन्हा पुन्हा गरतत गरतत आणि गरगरत असतो. त्या दिवशी नित्याप्रमाणे ते प्रातःकाळी रामगिरीवर गेलेच नाहीत. उज्जैनीला जाण्याची आता अनुमती मिळाल्यापासून त्यांचं मन आता अधिकच आतुर झालं होतं. काल रात्री मधुलिका अशीच आली कल्पनेतून. रात्र कल्पनेतल्या शृंगारातून रंगली. प्रातःकाळ झाला तरी ती जाईच ना. अखेर ते माध्यान्ही रामगिरीवर पोचले. तनामनातील अणुरेणूत मधुलिका अंकित होती. कश्चित कांता विरह गुरुणा स्वाधिकारात प्रमत्तः शापेनास्तंगमित महिमा वर्षभोगेण्य भर्तुः यक्षश्चक्रे जनकतनया स्नान पुण्योदकेषु स्निग्धच्छाया तरषु वसतिं रामगिर्याश्रमेषु. स्वतःच्या न कळत एका प्रचंड शिलाखंडावर बसून चुनखडीनं काव्यपंक्ती लिहायला सुरुवात केली आणि स्वतःच आश्चर्यचकित झाले. न कळत काव्यपंक्ती प्रगटल्या म्हणून. आणि अस्त्युत्तरस्या दिशि देवतात्मा हिमालयो नाम नगाधिराजः या कुमार संभवमधल्या पहिल्या पंक्तीत अस्ति शब्दाचा नकळत प्रयोग झाला होता.
आणि आता नकळतच कश्चित शब्दाचाही प्रयोग झाला. मनात कधी नव्हे ते वाग्बाण जो लागला होता, अस्ति कश्चित वाग विशेषः, ह्याचं अर्ध उत्तर त्यांना नकळत मिळालं होतं. आता वाघ विशेषः एवढंच उत्तर मिळायचं राहिलं होतं. एक मार्ग नकळत समोर आला, वेदवतीकडे जाण्याचा. आता काव्यपंक्तीतून त्यांनी लेखनाला सुरुवात केली होती. एक यक्ष होता. कुबेराला सहस्त्र कमलपुष्प अर्चनेच्या वेळी आणून देण्याचा त्याचा परिपाठ होता. त्याचा विवाह झाला. नवविवाहित पत्नीसह रात्र व्यतीत करताना नित्याप्रमाणे प्रातःकाळी तो कमलदल आणायला गेला. त्यांनी काहीही न बघता सहस्त्र कमलपुष्प तोडली आणि आणली. त्यात एक अर्धोन्मिलित कलिका होती. त्या कमलदलात एक भ्रमर होता. पूजा अर्चना करणाऱ्या कुबेराला भ्रमराने दंश केला. त्याबरोबर त्या कुबेराने यक्षाला शाप दिला, ज्या विवाहित पत्नीच्या समागमात तू व्यग्र होतास त्यापासून तुला एक वर्ष दूर राहावं लागेल. कुबेराची आज्ञा प्रमाण मानून यक्ष अलकानगरीतून भ्रमण करीत निघाला. तो रामगिरीजवळ येऊन पोचला. कुटी निर्माण करून निवास सुरू केला. सघन वृक्षांची छाया असलेल्या रामगिरीच्या परिसरात जनकतनया जानकी दशरथपुत्र राहत होते, तिथेच यक्ष राहत होता. पत्नीच्या विरहात इतका दुर्बल झाला की त्याच्या हातातली सुवर्ण कंकण गळून पडली. त्याला काही सुचत नव्हतं. तिच्याकडे जाण्यासाठी तो आतुर होता, अस्वस्थ होता. इतक्यात त्याला एका मदमस्त हस्ती हत्तीने आपल्या सोंडेनी धडक मारावी त्याप्रमाणे एक कृष्णमेघ रामगिरीच्या पर्वताला धडक मारताना दिसला. कृष्णमेघ येणार म्हणजे जलधारा येणार. वर्षा काळात प्रेयसीपासून विरह म्हणजे कल्पनाच करवत नाही, अशी ती यक्षाची स्थिती. युद्धातून प्रवासातून आपल्या गृहाकडे परतणाऱ्या व्यक्तींचं त्याला स्मरण झालं. तनामनात तो विरहाग्नी होता. स्त्री पुरुष रतिक्रीडेत निमग्न असताना आपल्याला विरह यक्ष अस्वस्थ झाला. अशा वेळी अलकानगरीत असलेल्या आपल्या प्रियतमा विरहात दिवस कंठत असेल. रती सुखासाठी कशी ती विरहात असेल? योग्य वेळी भोजन करत असेल का? आपलं स्मरण करताना ती कृशांगी तर झाली नसेल? आपल्या मिलनाची स्वप्न पाहताना रात्री अपरात्री जागृत तर होत नसेल? कशी असेल ती? कशी दिसत असेल? अनेक प्रश्नांनी यक्ष व्याकुळ झाला. काय करावं? कोणाबरोबर आपली ही विरह व्यथा तिला कळवावी आणि म्हणजे तिला विरहातही सुख प्राप्त होईल. विदीर्ण व्याकुळ मनस्थितीत असताना एक कृष्ण मेघ त्याला दिसला. मेघ हे वायूसह गतिमान होतात, वायूच्या दिशेनं प्रवाहित होतात. आता वायूची दिशा उत्तरेकडची, म्हणजे यक्षाला आपल्या प्रेयसीचं स्मरण होणं अगदी सहज होतं.
विवाह होऊन तिने गृहात प्रवेश केला होता. अद्याप शृंगारही झाला नव्हता. आकलन होण्याच्या आत यक्षाला शाप मिळाला. आता तिचं रंग रूप, तिची व्याकुळता सारं सारं स्मरण झालं. ती तिथे अलका नगरीत विरहात असेल. आपण सुदूर रामगिरीवर संदेश द्यायला हवा. हा संदेश द्यावा हे मनात यायला सघन सजल घनश्याम मेघ यक्षाला दिसला. त्यालाच पाठवलं तर आपला संदेश घेऊन. दुसरं मन म्हणालं, योगायोगानं त्या काळ्या कभिन्न मेघात किंचितही सौंदर्य नाही. ती या मेघाला जराही स्थान न देता क्षणात संदेश देऊन परत पाठवेल. आपली निवड योग्यच म्हणावी लागेल. आता मेघाला आपलं कार्य सांगावं तरी कसं? तो ऐकेल का? हे प्रश्न यक्षाला होतेच. मेघाला त्यांनी आपल्या कुटीजवळ उमललेली पुष्प देऊन त्याचं स्वागत केलं, त्याची स्तुती केली. पश्चात त्यांनी आपली व्यथित मनोदशा त्याला सांगितली. जातं वंशे भुवन विदिते पुष्करावर्तकानां जानामि त्वां परु प्रकृती पुरुष कामरूपम मघोना. तुझ्यासारख्या सामर्थ्यशाली मेघाकडून अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मूलतः संतप्त असलेल्या विश्वाला शांत करणारा तू आहेस. तू माझं निश्चित अपेक्षित कार्य करशील. घनश्यामल मेघानं मान्य केलं. आता त्याला हिमालयात असणाऱ्या कुबेर नगरीचा मार्ग आणि त्यात असलेली यक्षनगरी आणि यक्षनगरीत असलेलं त्याचं भवन हे सारं सांगणं अनिवार्य होतं. शिवाय एक वर्षासाठी दिलेला शाप कधी समाप्त होईल या प्रतीक्षेत असलेली त्याची यक्षपत्नीबद्दल सांगणंही अनिवार्यच होतं. तिचं वर्णन करणं अपरिहार्य होतं, निरुपाय होता. त्याविना मनशांती मिळणार नव्हती. आता त्यानं मार्ग सांगायला सुरुवात केली. हे कृष्णघना, तुझी गर्जना करत कैलासाकडे जाताना राजहंस पक्षी तुला सहायता करतील. जाण्यापूर्वी या रामगिरीला नमस्कार कर, कारण श्रीरामचंद्र आणि सीतादेवी वनवासात जाताना दंडकारण्यात इथे वास्तव्याला होते. त्याच्या अस्तित्वानं ही भूमी पावन झाली आहे. शिवाय हा मेघ सजल सघन असल्यामुळे त्याला काही काळ विश्राम तरी हवा. शिवाय तिथे वर्षा झाल्यावर मेघही रिक्त होणार, शीघ्रगतीनं जाईल. रमणीच्या मोहात न पडण्याचा आदेश तर देता येतच नाही, कारण तो तसा अलकापुरीला जायला सिद्ध झाला हेच मोठे आभार त्याचे. अशा वेळी विनंती करणं श्रेयस्कर. हे प्रति ईश्वरा, तुझ्या विना सारं जीवन व्यर्थ आहे. तू जीवन आहेस. मेघ असलास तरी तुला भावना संवेदना आहे, म्हणून तू माझी विनंती मान्य करतोयस. आणि त्यानंतर दशार्ण देशात पोहोचशील. श्वेतपुष्पांप्रमाणे अनेक भवनांचे रंग आहेत, अनेक पशुपक्षी आहेत. दशार्ण देशातच विदिशा नगरी आहे. कालिदास मेघदूतचा पूर्वार्ध पूर्वमेघ लिहिता लिहिता थांबले. त्यांना विदिशाचा राजा भोज याचं स्मरण झालं, विद्वत्वतीचं स्मरण झालं, मंदसोर ही त्याची भूमी आठवली. गोधन घेऊन वेत्रवतीच्या किनारी जाणाऱ्या त्या मार्गाचं स्मरण झालं, त्याच्या भगिनीचं स्मरण झालं, त्याच्या मित्रांचंही.
त्याने तर प्रथम विदिशा नगरी दाखवली होती, स्मरणात राहिली होती आणि हृदयात टोचत होती पुढची घटना, विवाह, विवाहाच्या नंतरची पहिली रात्र. हे वेदवती, विद्योत्तमा, विद्वत्वती, तुला साष्टांग नमस्कार. आज स्मरण होतोय हा आमचा अवमान, आमची वंचना, सीमा पार केलेला तो अगतिक असहाय्य एकाकी मातृगुप्त. त्या मातृगुप्ताचा कालिदास झाला. कैकेयीनं वर मागून घ्यावेत आणि त्यातून श्रीरामाला चौदा वर्षाचा वनवास घडावा आणि त्यातून निष्पन्न व्हावं ते विश्व उद्धाराचं कार्य. लोकसेवा ऋषीसेवा घडावी, असुरांचं राज्य संपून लोकजीवन आश्वस्त व्हावं. तसंच वेदवतीच्या सीमा पार करण्याने श्रीरामासारख्या ईश्वरासारखं कार्य करता तर आलं नाही, स्वतःला विकसित करता आलं, हे भाग्यच. तिने सीमा पार करायला सांगून हीच ती विदिशा. मेघाला आता मार्ग सांगायलाच हवा, आपणही विचलित व्हायला नकोय. हे जलदा, विदिशा तुला अनेक प्रलोभनं होती. नागरी स्त्रिया आपले केश सुकवण्यासाठी धूप लावतात, तो गंध तुला निश्चित मोहणारा होईल. मयुराचं नृत्य तुझं भान विचलित करणारं होईल. तरीही मित्रा, तू मोहात न पडता मार्गस्थ झालास. त्या विदिशा देशात त्रिभुवन स्वामी शिवशंकराचं दर्शन तू निश्चितच घेतलं असशील. आणि मित्रा, त्या युवतीच्या स्नानानं गंधवती झालेल्या सरितेचा मोह तू आवरलास. धन्यवाद मित्रा, धन्यवाद. माझ्यासारख्या सर्वसामान्य यक्षाचा संदेश देण्याचं पवित्र कार्य प्रीती जाणून तू करतोयस. हे जलधरा, तू महाकालेश्वर मंदिरात सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत विश्राम कर, कारण सायंकालीन आरतीच्या वेळी तू त्यात सामील होऊन तुझी गर्जना त्या आरतीच्या समयी करू शकतोस. तुला कल्पना नाही मित्रा, तिथली संध्याकाळ जेव्हा नृत्य करू लागते तेव्हा नुपुरांचा ध्वनी, मेखलेच्या मणिमालांचा ध्वनी, ध्वनीच्या निनाद करणाऱ्या नर्तकी दिसतील. भ्रमित करण्याचा संभव आहे, पण भ्रमित होऊ नकोस. कालिदास लिहित होते. मनातून दशार्ण देशात, विदिशात, मंदसोर महाकालेश्वर मंदिरात पोचले होते. त्वरेनं म्हणाले. यक्षाच्या निमित्ताने कालिदास स्वतःचे विचार लिहित होते. मेघ आता अलका नगरीकडे मार्गस्थ होत होता. कालिदासांनी यक्षाच्या रूपानं संदेशवाहक सघन सजल कृष्ण मेघाला रामगिरीपासून अलकापुरीचा मार्ग सांगितला आणि अलकापुरीत तो प्रवेश करेलही. आपली पत्नी त्याचा परिचय करून द्यायला हवा. कालिदास रामगिरीहून नगरधनच्या विशेष अतिथी कक्षात आले होते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.